सो मित्रांनो, आपण फिरता फिरता पोचलेलो आहोत रत्नागिरी बंदरामध्ये. आपल्या पालघरमधील भरपूर असे तरुण या रत्नागिरीमध्ये मासेमारी करण्यासाठी बोटीमध्ये कामाला येतात. मात्र बोटीमध्ये नेमकं काय काम करतात तेही माहिती नव्हतं. ते बघायची इच्छा होती आणि आपल्या भागातील आपल्या माणसांना भेटण्याची खूप इच्छा होती. ती प्रत्यक्ष आज आम्ही या रत्नागिरीच्या बंदरामध्ये येऊन भेटलो आणि सर्वांशी बोललो, खूप आनंद झाला. भरपूर असा मोठा हा रत्नागिरीचा बंदर आहे आणि या ठिकाणी भरपूर अशा बोटी लागलेल्या आहेत. आजूबाजूला तुम्ही पाहत असाल तर पूर्ण बंदर बोटीने भरलेलं आहे आणि हा आता बोटीमध्ये जाला खेचत आहेत. सो असे आहे बोटीचं काम बघतोय आणि भरपूर असे मासे या बोटीमध्ये आहेत. आता ते मासे सर्वजण काढताना तुम्ही बघू शकता. माशांची नावं तर सर्व माहिती नाही, पण एवढी मोठी बोट आहे, राफण राफणवाली बोट असं बोलतात, ते काय ते मलाही माहिती नाही. पण वीस पंचवीस जण आहेत आणि जालाही भरपूर मोठा आहे. एवढी मोठी ही बोट, भरपूर असा डिझेल वगैरे भरलाय, आता मासे काढतायत. सो ह्या सर्व गोष्टी बंदरात येऊन बघून नेमकं मच्छीमारांचं काम काय हे समजून घेण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या गावाकडच्या माणसांना, पालघरकरांना किंवा तलासरी डहाणू भागातील भरपूर तरुण या भागात कामाला येतात, तर त्यांच्या घरच्यांना वाटतं की बोटीमध्ये कामाला जातो, मच्छीमारीसाठी जातो, नेमकं करतो काय, तर असं काम करतात तुमची मुलं, तुमचे घरचे.
चालू ठेव तुझं. अय, कोटरा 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 कोणाला पण बोलू. तिला माहित सवाल आपल्याला बोलवाल.
आहोत रत्नागिरीच्या बंदरमध्ये, कारण आपल्या भागातील भरपूर अशी नऊ तरुण रत्नागिरीला मासेमारी करण्यासाठी बोटीमध्ये येतात, पण रत्नागिरीला नेमकं बोटीमध्ये कुठे जातात ते माहिती नव्हतं आणि तेच शोध घेत आम्ही रत्नागिरीच्या बंदरात पोचलो. आणि ह्या बघा एवढ्या मोठमोठ्या बोट्या बोटी या रत्नागिरी बंदरामध्ये आहेत आणि ही जी बोट भेटली ती या बोटीमध्ये आपल्या तलासरी, त्यानंतर हर्षोना, दाबचरी या भागातील ही सर्व मंडळी आहे आणि ती या काम करताना तुम्ही बघत असाल. बोटीतील मासे काढताना तुम्ही बघू शकता, इथे मोठे मोठे मासे आहेत आणि हे सर्व मासे आता बोटीतून बाहेर काढताहेत. हे सर्व मित्रमंडळी, भाऊ मंडळी आपल्या तलासरीमधून आहेत, हर्षोनाचे आहेत, काही वडोलीचे आहेत, दाबचरीचे आहेत. आणि हे बघा किती मासे आहेत, हे सर्व मासे त्या या सर्वांनी काढलेले आहेत. सो खूप आनंद होतोय आणि हे मासे आता मला वाटतं घेऊन जाणार आहेत. इथे इथे बघा किती मासे आहेत आणि अ, रत्नागिरी बंदरातील हे दृश्य तुमच्या समोर आणि तिकडेही भरपूर अशा बोटी लागलेल्या आहेत. ही मोठी बोट आहे बंदरात, बंदरामध्ये आता चाललेली आहे. मला वाटतं मच्छीमारी करून आलेली आहे. सो अशा बोटी पहिल्यांदा मी बघतोय, कारण बंदरामध्ये आपण फर्स्ट टाइम आलोय आणि बंदरातली नेमकं, अ, कामं काय असतात ती बघायला भेटली. सो खूप आनंद होतोय. ही बघा किती मोठी बोट आहे. आता ती बंदराला जाऊन, अ, बाहेर निघेल वाटतं. बोटीमध्ये, अ, ही बघा किती मासे काढलेले आहेत. अ, बांगडी बांगडी मासा आहे वाटतं. आणि इथे हा काटा लावलेला आहे. हा बघा किती मोठा मासा आहे. सो आपण, अ, पहिल्यांदा असा बंदरामध्ये येऊन एवढा मोठा मासा बघतोय. क्या बात आहे, ताजा ताजा.
दादा नाही आहे, दादाच आहे रे.
<laughs> हा, तच आहे अजून ते.
हा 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 बरोबर, तसंच दादा.
एवढे मासे आहेत का ते काढून काढून संपले नाही अजून ते आहेत. इकडून मग हे काढून आपल्या घरापर्यंत ते, अ, अ, येतात आणि आपण विकत घेऊन खातो मासे. आणि इकडे बघा ह्या सर्व बोटी आहेत. जेटी बंदर, रत्नागिरीचा बंदर आपण पाहतोय. आपण आपल्या भागातील आलेल्या, अ, मच्छीमार करण्यासाठी आलेल्या पोरांना, दादांना, भावांना, बाबांना भेटायला आलेलो होतो. त्यांना भेटलोही. पण आता आपण पूर्ण रत्नागिरीचा बंदर पाहत आहोत. ह्या बघा किती साऱ्या बोटी लागलेल्या आहेत आणि या भागांमध्ये जास्तीत जास्त आपल्या भागातील, अ, पोरं या बोटींमध्ये कामाला येतात. सो, अ, हा बघा किती साऱ्या बोटी लागलेल्या आहेत आणि, अ, या बोटी बघून खूप आनंद झाला, कारण आपल्या भागातील माणसं कामाला येतात बोटीमध्ये, पण नेमकं ते कामाला जातात कुठे? म्हणजे भरपूर मोठा बंदर आहे आणि दोन तीन चार गेट आहेत वाटतं तिकडं.
हिंडवून आणा तिकडं, एकदा जाऊ ना गाडीवर.
हा हा बघा छोट्या मोठ्या पाहिजेत तेवढ्या बोटी आहेत आणि पूर्ण बंदर सगळं फुल पॅक आहेत. आज मला वाटतं सगळ्या बोटी बंद आहेत.